नेमकं लोकेशन कुठे आहे, लोकॅलिटी कुठे आहे, साईट विजिट साईट विजिट असेल किंवा इतर काही लो महत्त्वाच्या बाबी असतील त्या आपण सातत्यानं पाहत आहोत. आणि इतक्यात एक कमेंट आली मित्रांनो आपल्याला मधली आहे आणि याच्या बाजूलाच इथेच याच प्रकल्पामध्ये म्हाडाची जवळजवळ सतरा घरे ही उपलब्ध करून देण्यात आली.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious, mysterious, because you hide behind a fake exterior, inferior. You know I'll always be a bit superior.
तर मित्रांनो, आपल्याला माहिती की नुकतीच म्हाडाच्या konkan मंडळाकडून जवळजवळ पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांची जाहिरात आलेली आहे आणि आपण या लॉटरीच्या संदर्भातले वेगवेगळे अपडेट हे वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत की नेमकं लोकेशन कुठे आहे, लोकॅलिटी कुठे आहे, साईट विजिट साईट विजिट असेल किंवा इतर काही लो महत्त्वाच्या बाबी असतील त्या आपण सातत्यानं पाहत आहोत.
Get off of me.
आणि इतक्यात एक कमेंट आली मित्रांनो आपल्याला की जे काही सेक्टर क्रमांक आठ सानपाडा या ठिकाणी जो काही कामधेनू प्रकल्प आहे, सी स्कीम कोड क्रमांक चारशे तेवीस या प्रकल्पाला व्हिजिट करा. कामधेनू ग्रँड्युअर असं त्या प्रकल्पाचं नाव आहे. त्या प्रकल्पाला व्हिजिट करा, तेथील अपडेट द्या, तेथील माहिती द्या, अशा अनेक कमेंट्स आलेल्या होत्या. म्हणून आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक चारशे तेवीस कामधेनू ग्रँड्युअर सेक्टर क्रमांक आठ सानपाडा नवी मुंबई येथील प्रकल्पाच्या ठिकाणी आणि आज या प्रकल्पाचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के property news. तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे तुम्ही पाहू शकता हाच रोड आहे जो आपण पॅरलल रोड पाहिला आहे, मॅपमध्ये पाहिलेला आहे. पण इथे मागे जी इमारत दिसते हीच आहे कामधेनू ग्रँड्युअर इमारत आहे जे सेक्टर क्रमांक आठमधले आहे. आणि याच्या बाजूलाच इथेच याच प्रकल्पामध्ये म्हाडाची जवळजवळ सतरा घरे ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नेमक्या प्रकल्पाचे प्रकल्पाचे डिटेल काय आहेत आणि एकंदरीत येथील फ्लोअर प्लॅन कसा आहे किंवा आतमध्ये गेल्यानंतर नेमकं सॅम्पल फ्लॅट आहे किंवा नाही आहे हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. चला तर तर सर्वप्रथम आपण या प्रकल्पाचा थोडक्यात आढावा घेऊया मित्रांनो. प्रकल्पाचा तपशील असा आहे. संकेत क्रमांक चारशे तेवीस, प्रकल्पाचे नाव कामधेनू, प्रकल्पाचा पत्ता प्लॉट क्रमांक अठरा आणि पंचवीस, सेक्टर क्रमांक आठ, केमिस्ट भवन रोड, सानपाडा, नवी मुंबई चार शून्य शून्य सात शून्य पाच.
या ठिकाणी एकूण सतरा घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यांचं जे चटई क्षेत्रफळ पाहिलं तर बेचाळीस पूर्णांक बत्तीस स्क्वेअर मीटरचे घरे आहेत, ज्यांचा कार्पेट एरिया चारशे पंचावन्न स्क्वेअर फीट आणि किंमत आहे तेवीस लाख नव्याण्णव हजार रुपये. दुसरी घरे आहेत मित्रांनो एकोणपन्नास पूर्णांक ब्याऐंशी स्क्वेअर मीटर, जे कदाचित टू बी एच के असतील. या ठिकाणी याच्यामध्ये कार्पेट एरिया पाचशे सदतीस स्क्वेअर फीट दिलेला आहे. किंमत आहे मित्रांनो अठ्ठावीस लाख तीस हजार शंभर रुपये. या प्रकल्पामध्ये एकूण वन बी एच केचे सहा फ्लॅट्स आणि टू बी एच केचे अकरा फ्लॅट्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता सानपाड्याबद्दल सांगायचं झालं मित्रांनो तर सानपाडा हे मुंबई उपनगरातील अतिशय महत्त्वाचं रेल्वे स्टेशन आहे, ज्याची कनेक्टिव्हिटी म्हणा किंवा इतर सोयीसुविधा म्हणा सगळ्या या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. सातत्याने येथील PROPERTY चे रेट्स आहेत, मालमत्तेचे भाव हे सातत्यानं वाढत असल्याचं मागील काही वर्षापासून दिसून आलेलं आहे. आणि सानपाडा या ठिकाणी घरे घेण्यासाठी किंवा सानपाडा या ठिकाणी नवनवीन बिल्डर हे आपले प्रकल्प घेऊन येत आहेत, पण जागेची कमतरता असल्यामुळे नवीन प्रकल्पाला जास्त वाव मिळत नाही आहे आणि म्हणून जे काही प्रकल्प आहेत, जे काही रिडेव्हलप आहे त्याच्या माध्यमातून या ठिकाणी घरे बनवली जात आहेत. परंतु येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये प्र जे काही सानपाडा, जुईनगर, वाशी जो काही नोड आहे त्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे काही प्रकल्प आहेत या प्रकल्पाच्या आजूबाजूचा एरियासुद्धा मी तुम्हाला दाखवलेला आहे की खूप मोठमोठे टावर्स आहेत आजूबाजूला, इतर प्रकल्प आहेत आणि सानपाड्याचा कारशेडसुद्धा या ठिकाणी आहे. आतमध्ये आपण आलो मित्रांनो, आतमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा आतमध्ये एंट्रन्स आहे, वेगळा एंट्रन्स असणार आहे म्हाडाच्या लॉटरीसाठी किंवा म्हाडाच्या इमारतीसाठी. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची ही मजल्या वेगळी इमारत म्हाडाच्या विजेत्यांसाठी बनवली जाणार आहे. आतमध्ये गेलो तर तिथे परमिशन नाही सध्या सॅम्पल फ्लॅटला किंवा सॅम्पल फ्लॅट रेडी नाही आहे, पण अशा प्रकारचं एंट्रन्स इथून असणार आहे आणि हीच इमारत आहे जी म्हाडाच्या लॉटरीसाठी आहे. तर मित्रांनो मी आतमध्ये चौकशी केली असता समजलं की अजूनही सॅम्पल फ्लॅट रेडी नाही आहे आणि सध्या तरी सॅम्पल फ्लॅटच्या संदर्भात कुठलेही अपडेट्स म्हाडाकडून देण्यात आलेले नाहीत. लवकरच ते मिळतील असे त्यांनी सांगितलं. मी तेथील मॅनेजरशी बोललो सुद्धा, त्यांनी सांगितलं की म्हाडाची जी काही इमारत आहे ते तुम्ही पाहू शकता, हे जे चार मजले दिसत आहे, चार पाच मजले, सहा मजले, चौथ्या पाचव्या सहाव्या मजल्यावरती हे फ्लॅट असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि हीच इथेच वेगळ्या ठिकाणी इथे तुम्हाला म्हाडाची घरे उपलब्ध केलेली आहेत. ह्यांचा एंट्रन्स आणि एक्झिट हा वेगळा असणार आहे मित्रांनो. म्हाडासाठी जे काही एंट्रन्स एक्झिट वेगळा असणार आहे. पार्किंग एरिया पण मिळेल का नाही त्याची पण शाश्वती नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. फक्त जे काही खाजगी बिल्डरांचे प्रकल्प आहेत वरती त्याच प्रकल्पासाठी हे सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. म्हाडाच्या प्रकल्पांना सोयीसुविधा मिळ म्हणजे दिल्या जाणार नाही, त्याच्यामुळे ह्या कॉस्टिंग कुठेतरी आपल्याला कमी वाटते. पण नक्की ज्यांना अर्ज करायचे, ज्यांचं बजेट कमी आहे ते नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकतात. एवढंच की तुम्हाला बाकीच्या अमेनिटीज मिळणार नाहीत, बाकीच्या सोयीसुविधा मिळणार नाहीत. आता महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, या प्रकल्पापासूनचं अंतर काय आहे? सानपाडा रेल्वे स्टेशन आहे नऊशे पन्नास मीटर अंतरावरती, जुईनगर रेल्वे स्टेशन आहे एक पूर्णांक तीन किलोमीटर अंतरावरती, वाशी रेल्वे स्टेशन दोन पूर्णांक सात किलोमीटर अंतरावरती, नेरूळ स्टेशन तीन पूर्णांक सहा किलोमीटर अंतरावरती, मुंबई पुणे महामार्ग एक पूर्णांक चार किलोमीटर अंतरावरती आणि नवी मुंबई विमानतळ तेरा किलोमीटर अंतरावरती आहे.
या ठिकाणी पहा मित्रांनो, H P C L petrol pump जो C N G petrol pump आहे, जो अतिशय महत्त्वाची बाब आहे, सातशे मीटर अंतरावरती आहे. दुसरं पहा, सेवन्थ डे स्कूल पाचशे मीटर अंतरावरती आहे, जो सानपाडा येथील आहे. इनऑर्बिट मॉल वाशी दोन पूर्णांक चार किलोमीटर अंतरावरती आहे. डी मार्ट जुईनगर एक पूर्णांक एक किलोमीटर अंतरावरती आहे. एम जी एम हॉस्पिटल वाशी चार किलोमीटर अंतरावरती आहे आणि A P M C market एक पूर्णांक सात किलोमीटर अंतरावरती आहे. आता मार्केट व्हॅल्यू पाहायची म्हटलं मित्रांनो तर आपल्याला गुगल मॅपवरती sorry ninety nine acre dot dot कॉमवरती आपण आलेलो आहोत. इथे पाहू शकता कामधेनू ग्रँड्युअर असा प्रकल्प आहे, सानपाडा नवी मुंबई या ठिकाणचा प्रकल्प आहे. पोझिशन दोन हजार सत्तावीसपर्यंत सांगण्यात आलेला आहे. इथे टू बी एच के आहे मित्रांनो, ज्याचा कार्पेट एरिया सहाशे सत्त्याऐंशी आहे, तो आहे दोन ला दोन कोटी चोवीस लाख एवढ्या किमतीमध्ये तो त्या ठिकाणी टू बी एच के उपलब्ध करून दिलेला आहे. आता या ठिकाणी म्हाडाचा कार्पेट एरिया पहा मित्रांनो, म्हाडाचा कार्पेट एरिया बेचाळीस पूर्णांक बत्तीस स्क्वेअर मीटरमध्ये दिलेला आहे. अर्थात तो जर स्क्वेअर फीटमध्ये कन्वर्ट केला तर जवळजवळ हा जो काही एरिया आहे एरिया आहे तो मित्रांनो तो जवळजवळ चारशे पंचावन्न स्क्वेअर फीट येतो. म्हणजे चारशे पंचावन्नचा एरिया इथे तेवीस लाख नव्याण्णव हजाराला मिळत आहे. चारशे पंचावन्नचा एरिया मी सांगतोय मित्रांनो, जो तेवीस लाख नव्याण्णव हजाराला मिळत आहे. आणि दुसरा एरिया मित्रांनो एकोणपन्नास पूर्णांक ब्याण्णव, अर्थातच हा जो काही एकोणपन्नास पूर्णांक ब्याण्णव आहे तो एरिया पाचशे सदतीस फाय थर्टी सेवन म्हणजे जवळजवळ साडेपाचशेचा एरिया तुम्ही पकडा तर साडेपाचशेचा एरिया अठ्ठावीस लाख तीस हजार शंभरला देत आहेत. इथे मित्रांनो साडेसहाशेचा एरिया म्हणजे सहाशे सत्त्याऐंशीचा एरिया हा दोन कोटी चोवीस लाखाला विकला जात आहे. तुम्ही मार्केटची व्हॅल्यूची बघा मित्रांनो, मार्केट व्हॅल्यू काय असणार आहे. आणि म्हणून इथे तुम्हाला डोळे बंद करून तुम्ही फॉर्म भरू शकता, तुम्हाला काही बाकी बघू नका, कुठे आहे लोकेशन, काही साईट विजिट साईट विजिट करू नका, काही लोकेशन बघू नका, काही बघू नका, सरळ तुम्ही फॉर्म भरा. फक्त एवढंच की प्रत्येक नवी मुंबईतील प्रत्येक प्रकारला वेगळी इमारत देण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲम्युनिटीज मिळणार नाहीत, पार्किंग किंवा इतर चार्जेस, इतर ज्या काही फॅसिलिटीज आहेत त्या तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाहीत, फक्त घरेच त्या ठिकाणी तुम्हाला अलॉट केली जाणार आहेत, हे सुद्धा तेवढं लक्षात घ्या. कॉमन पार्किंग तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाणार आहे. म्हणून दोन कोटी अडीच सव्वा दोन कोटी चोवीस लाखाला या ठिकाणी सहाडे सहाशे ऐंशीचा किंवा सहाशे सत्त्याऐंशीचा एरिया आहे आणि पाचशे सदतीस सदतीसचा एरिया अठ्ठावीस साडे अठ्ठावीस लाखाला म्हाडाकडून दिला जात आहे. म्हणजे कितीतरी मोठी तफावत या ठिकाणी आहे मित्रांनो किमतीमध्ये. आणि म्हणून डोळे बंद करून काही बघू नका. रेंटचा विचार केला तुम्ही, रेंट खूप जास्त मिळेल तुम्हाला या ठिकाणी. म्हणजे साधारणतः नॉर्मल वन बी एच केचा रेंट त्या ठिकाणचा जर विचार केला तर हे साधारणतः प वीसच्या आसपास रेंट मिळतो आणि टू बी एच के जर तुम्ही रेंट घ्यायचा असेल तर तुम्हाला साधारण ते पंचवीसच्या आसपास जातो मित्रांनो. ते डिपेंड अपॉन एरिया आहे, कार्पेट एरियानुसार तुम्ही जर विचार केला तर पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये या ठिकाणी भाडं असल्याचं दिसून आलेलं आहे, जे कॉमन रूम्स आहे, जे नॉर्मल जुन्या रूम्स आहेत त्यांचं. आणि म्हणून इथे तुम्हाला चांगल्यापैकी भाडंसुद्धा मिळणार आहे आणि चांगल्यापैकी तुम्हाला गुंतवणुकीसाठी सुद्धा खूप चांगला पर्याय या ठिकाणी म्हाडाने उपलब्ध करून दिलेला आहे. आणि म्हणून काहीही न बघता कुठल्याही गोष्टीची काही जास्त बघत बघत बसू नका, तुम्ही सरळ यासाठी नक्कीच ऑनलाईन अर्ज करू शकता. फक्त मी परत सांगतोय तुम्हाला या किमती व्यतिरिक्त मित्रांनो जी काही किंमत दिलेली आहे त्या किमती व्यतिरिक्त बिल्डरांकडे जे काही इतर चार्जेस भरावे लागतील ते साधारणतः बारा लाख रुपये असू शकतात किंवा काही काही ठिकाणी पंधरा लाख सुद्धा असू शकतात. ते कार्पेट एरियावरती डिपेंड आहे, बिल्डरांच्या प्रकल्पावरती डिपेंड आहे. मी काही काही ठिकाणी सांगितले की सात आठ लाख रुपये वाढतील, पण या ठिकाणी मित्रांनो तुमचे जवळजवळ माझ्यामध्ये पंधरा बारा बारा ते पंधरा लाख रुपये वाढू शकतात आणि म्हणजे या किमतीमध्ये तुम्ही पंधरा लाख ॲडिशनल पकडूनच तुम्ही ही किंमत फायनल करा. म्हणजे साधारणतः चाळीस पंचेचाळीसच्या आसपास ही तुम्हाला घरे फायनली पडू पडू शकतात. फायनल किंमत तुमची फायनल कॉस्टिंग जाऊ शकते. असा आमचा वे- मागील <clears throat> असा आमचा मागील लॉटरीतील जे काही घरांची अ, विक्री झाली त्याच्यावरून आम्ही अंदाज सांगत आहोत. जे काही सानपाड्याला घरं मिळाली होती तेथील लोकांच्या अनुभवावर आम्ही हे सगळं सांगत आहोत. आणि म्हणून कृपया तुम्हाला जर सेक्टर क्रमांक आठ सानपाडा या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर नक्कीच तुम्ही तो करू शकता. आता या प्रकल्पाची इतर संपूर्ण माहिती आम्ही सदर व्हिडिओमध्ये दिलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, कृपया हा व्हिडिओ पाहून घ्या. त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या गोष्टी, इतर ज्या काही बाबी आहेत, फ्लोअर प्लॅनसहित तो नेमकं महारेराचे काही डिटेल्स आहेत किंवा इतर काय डिटेल्स आहेत, पोझिशन कधी होऊ शकतं, काय कधी होऊ शकतं, हे सगळे डिटेल्स आम्ही या व्हिडिओमध्ये ऑलरेडी दिलेले आहेत. कृपया तो व्हिडिओ पाहून घ्या. आता या प्रकल्पासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. ऑनलाईन पेमेंट करण्याची अंतिम मुदत आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. सोडतीचा निकाल व दिनांक वेळ पहा, तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता याची सोडत केली काढली जाणार आहे. तो सोहळा आ- आयोजित केला जाणार आहे. सोडतीचे ठिकाण पाहिलं तर या ठिकाणी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह, ठाणे पश्चिम या ठिकाणी सोडत पार पाडली जाणार आहे. आणि ऑनलाईन अर्ज अर्ज करण्याचे जे काही संकेतस्थळ आहे ते आहे मित्रांनो H T T P S hash slash slash housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. या योजनेची लिंक जी काय आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. पुढील भागात आपण इतर नवीन ठिकाणी जाऊन तेथील संपूर्ण प्रकल्पाची माहिती घेऊन येणार आहोत. आणि जेवढे काही अजून साईट आहेत मित्रांनो, अ, ठाणे अ, ठाणे असेल किंवा इतर जे काही अ, शिळफाटा असेल, कल्याण डोंबिवली असेल, तिथे आपण लवकरच साईट व्हिजिट करून तेथील माहिती घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद. नेरूळ येथील प्रकल्प आहे. नेरूळच्या प्रकल्पाला व्हिजिट करा, तिथील आम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवा, साईट व्हिजिट दाखवा, काही इतर जे काही कनेक्टिव्हिटी असेल किंवा इतर ज्या काही सोयीसुविधा असतील त्याची माहिती द्या, अशा अनेक कमेंट्स आलेल्या होत्या. आणि म्हणून मित्रांनो आज आपण आलेलो आहोत स्कीम कोड क्रमांक चारशे सतरा पिरॅमिड्स सेक्टर क्रमांक दहा ए नेरूळ या ठिकाणी. आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. त्या प्रकल्पाच्या आतमध्ये तुम्ही पाहू शकता हीच इमारत आहे नीलकंठ प्रोजेक्टची. पण म्हाडासाठी इथून आपल्याला एंट्री दिलेली आहे आणि आतमध्ये एक वेगळी इमारत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आतमध्ये मित्रांनो सध्या सॅम्पल फ्लॅट तयार नाही आहे. जसं सांगितलं की एक एक ऑगस्टपासून सॅम्पल फ्लॅट या ठिकाणी ओपन केला जाणार आहे. अ, तुम्ही पाच ते तीन ते दोन, अ, तीन ते सहा या वेळेमध्ये तुम्ही या ठिकाणी येऊन अ, ते सॅम्पल फ्लॅट पाहू शकता.